महाराष्ट्र दिन 1 मे रोजी दरवर्षी साजरा केला जातो. या दिवसाचा उगम 1950च्या दशकात झाला, जेव्हा स्वतंत्र भारतात भाषेच्या आधारावर राज्यांची पुनर्रचना करण्याची मागणी जोर धरू लागली. त्या काळात बॉम्बे राज्य, बॉम्बे स्टेट अस्तित्वात होते, ज्यामध्ये आजचे महाराष्ट्र आणि गुजरात राज्य समाविष्ट होते. परंतु मराठी आणि गुजराती भाषिक लोकांमध्ये वेगवेगळे सांस्कृतिक, भाषिक व सामाजिक अंतर होते. त्यामुळे स्वतंत्र मराठी भाषिक राज्याची मागणी होऊ लागली. 1956 साली संयुक्त महाराष्ट्र समितीची स्थापना झाली आणि मराठी भाषिक प्रदेश एकत्र करून स्वतंत्र राज्य निर्माण करण्यासाठी आंदोलन सुरू झाले. या चळवळीने मोठा जोर पकडला. अनेक ठिकाणी निदर्शने, मोर्चे झाले आणि काही ठिकाणी रक्तही सांडले. 105 हुतात्म्यांचे बलिदान या चळवळीचे प्रतीक ठरले. अखेर भारत सरकारने लोकांच्या मागणीनुसार निर्णय घेतला. 1 मे 1960 रोजी बॉम्बे राज्याचे विभाजन झाले आणि दोन नवीन राज्ये, महाराष्ट्र मराठी भाषिकांसाठी आणि गुजरात गुजराती भाषिकांसाठी अस्तित्वात आली. यामुळे मराठी माणसाला आपले स्वतंत्र राज्य मिळाले. म्हणूनच 1 मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून ओळखला जातो आणि मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. जर आपण पाहिलं तर महाराष्ट्र दिन हा फक्त भूतकाळातील विजयाचा गौरव नाही, तर तो आपल्याला भविष्यातील सामाजिक, आर्थिक व सांस्कृतिक प्रगतीचा आरंभबिंदूही दाखवतो. संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील बलिदानामुळे आपण आज हे स्वाभिमानी राज्य अनुभवतो आहोत. म्हणूनच महाराष्ट्र दिन आपल्याला इतिहासाच्या गर्भातून आलेल्या प्रेरणेने भविष्यात अधिक दृढ पावले टाकायला शिकवतो. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.